ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हिंदू धर्मात काळ आणि दिशा यांना विशेष महत्त्व आहे. आपल्या जीवनात समृद्धी, सुखशांती हवे असेल तर काही नियम कटाक्षाने पाळले पाहिजेत. महालक्ष्मीची कृपा सतत आपल्यावर राहावी म्हणून संध्याकाळी काही विशिष्ट गोष्टी दान करणे टाळावे, अन्यथा दारिद्र्य आणि संकटे वाढू शकतात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया त्या 6 गोष्टी ज्या संध्याकाळी कोणालाही देऊ नयेत. दूध किंवा दुधाचे पदार्थ. दूध म्हणजे चंद्रदेवतेचे प्रतीक आणि महालक्ष्मीचा आवडता पदार्थ. संध्याकाळी दूध किंवा दुधाचे पदार्थ दान केल्यास धनहानी होते आणि मानसिक तणाव वाढतो. त्यामुळे संध्याकाळी दूध द्यायचे असेल तर त्यामध्ये गूळ टाकून द्यावा. असे केल्याने दोष टळतो. मीठ. मीठ हे जीवनातील स्थैर्य आणि संबंध टिकवणारे मानले जाते. संध्याकाळी मीठ दान केल्याने घरातील आर्थिक तंगी वाढते आणि कुटुंबात भांडणे होतात. म्हणून दिवसाच्या प्रकाशातच मिठाचे व्यवहार करावेत. तेल. तेल हे शनिदेव आणि महाकाली यांच्याशी संबंधित असते. संध्याकाळी तेल दान केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि शनीचा अशुभ प्रभाव वाढतो. जर गरज असेल तर तेल दान करताना ओम शनैश्चराय नमः हा मंत्र जपावा. कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण तामसिक अन्न मानले जाते. संध्याकाळी हे दान केल्यास घरात तणाव आणि निगेटिव्ह एनर्जी वाढते. विशेषतः गुरुवारी किंवा शनिवारी संध्याकाळी कांदा लसूण देणे टाळावे. वस्त्र. संध्याकाळी कपडे दान केल्याने आर्थिक संकट येते. महालक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होई असे वाटत असेल तर सकाळी कपडे दान करावेत आणि ते धुतलेले व स्वच्छ असावेत. अग्निशी संबंधित वस्तू, उदबत्ती, दिवा किंवा लाकूड. अग्नी हा सकारात्मक शक्तीचे प्रतीक आहे. संध्याकाळी आग, दिवा किंवा अगरबत्ती दान केल्याने घरातील पवित्र ऊर्जा कमी होते आणि अशुभ शक्ती आकर्षित होतात. त्यामुळे अशा वस्तू सकाळी किंवा दुपारीच दान कराव्यात. मित्रांनो, आपण पाहिले की हिंदू धर्मशास्त्रात काळाला विशेष महत्त्व आहे. योग्य वेळी योग्य गोष्टी केल्यास जीवनात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. या माहितीचा फायदा घ्या आणि आपल्या मित्रपरिवारालाही सांगा. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन आणि सौख्य लाभो. लक्ष्मी मातेची कृपा सतत तुमच्या घरावर राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Vaidik Gyan Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.